छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीनुसार जयंती आज सर्वत्र साजरी होत आहे. त्यानिमित्ताने राजे शिवाजी उत्सव मंडळाच्या वतीने मुंबई APMC फळ मार्केट येथील छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. या शिवजयंती उत्सवाला शिवप्रेमी पारंपरिक वेशभूषेत ढोल ताशांच्या गजरात नाचत गाजत आले होते. या मिरवणुकीमध्ये प्रमुख आकर्षण अयोध्येतील रामलल्लाची प्रतिकृती सुद्धा होती. संस्थेतर्फे पंधरा वर्षांपासून शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. नवी मुंबईमधील सर्वात मोठा शिवजयंतीचा उत्सव फळ मार्केटमधून दरवर्षी काढण्यात येतो. या प्रसंगी राजे शिवाजी उत्सव मंडळाचे अध्यक्ष गणेश मांगरे यांनी सांगितलं की मार्केटमध्ये आज मोठ्या प्रमाणात हापूस आंब्याची आवक होऊन सुद्धा आम्ही बाजार आवारात मिरवणूक काढून शिवजयंती उत्सव साजरी केला. आज संध्याकाळी फळ मार्केटमध्ये विविध कार्यक्रम पार पडणार आहेत. पाहूयात रिपोर्टमध्ये.
आज तिथीप्रमाणे आम्ही दरवर्षी या मार्केटमध्ये शिवजयंती साजरी करत असतो. आमच्या मंडळाचे पंधरा वर्ष आज तुम्ही बघता एवढं मार्केटवर गर्दी असताना सुद्धा एवढी लोक या शिवजयंतीमध्ये सा सामील झाले. त्याच्या पाठी पाठीमागे कारण म्हणजे या मंडळात असलेलं प्रेम. आज तुम्ही बघता या शिवजयंतीमध्ये आज आम्ही रायगडाचा देखावा ठेवलेला आहे, काशीपुराचं मंदिर ठेवलेलं आहे. परत मिरवणूकमध्ये तेराशे फूट अठरा फुटाचे आणि वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही पात्र ठेवलेले आहेत. त्यामध्ये आज जे रामाचं मंदिर बांधले ते खास करून आकर्षण म्हणून आम्ही राम सीतेचं रथ ठेवलेलं आहे. आज खऱ्या अर्थाने म्हटलं तर आम्हाला एवढा आनंद वाटतो की सर्व नो सर्वात जास्त नवीमध्ये सर्वात मोठी शिवजयंती म्हणून आम आमच्या मंडळाला मान भेटते, तर आम्हाला अभिमान वाटतो. आज पंधरा वर्ष आली आम आमच्या मंडळाला आणि पंधरा वर्ष संलग्न शिवजयंती आम्ही apmc मार्केटमध्ये साजरी करत असतो.
जय महाराष्ट्र. ते आम्ही सर्व महिला छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त एकत्र जमलेला आहोत आणि इथे ही मार्केटच्या शिवसेना तर्फे शिवजयंती गेली पंधरा वर्ष साजरी केली जाते. तर ह्यांचे अध्यक्ष श्री गणेश मांगरे यांच्यातर्फे इथे अप्रतिम नियोजन असतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे जी काही मिरवणूक आहे ती पाहण्यासारखी असते आणि इकडे अक्षरशः इतक्या प्रचंड प्रमाणात ऑल ओव्हर नवी मुंबईच्या महिला येऊन अगदी फेटे वगैरे अगदी छान सुशोभीकरण केलेलं असतं. तर त्याच्यात आम्ही सर्व अगदी आनंदाने सहभागी होतो. धन्यवाद. जय भवानी, जय भवानी, जय भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी.
जय. जय शिवाजी, जय शिवाजी, जय. जय शिवाजी, जय शिवाजी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी A P M C न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.